नमस्कार. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगती सतत होत राहते. समजायला, समजून घ्यायला आणि समजावून सांगायला समजदारपणा लागतोच. मन मोकळं जगणं आणि मनासारखं हसणं यातलं मर्म एकदा कळलं की जगणं सोपं होऊन जातं. जीवनात खूप व्यक्ती भेटतात, पण एक आपुलकीचे नाते फार क्वचितच काही लोकांबरोबर जुळते. त्या नात्याला नाव नसते, परंतु त्या नात्यात काळजी, जिव्हाळा खूप असतो. कमकुवत मनाची माणसं चुका करतात, सतत चिडत असतात. मजबूत मनाची माणसं क्षमा करतात आणि बुद्धिमान माणसं चुकीच्या लोकांकडे दुर्लक्ष करतात. धन्यवाद.